विनायक राऊत यांनी नारायण राणे आणि दीपक केसरकर यांच्यावर टीका केली आहे. राणे यांचे शक्ती प्रदर्शन आटापिटा करून जमवलेलं असं म्हणत विनायक राऊत यांनी टीका केली आहे. त्याचबरोबर किमान अडीच लाखांच्या मताधिक्याने माझा विजय निश्चित असल्याचंही विनायक राऊत यांनी म्हटलंय. विनायक राऊत यांनी दावा केलाय. रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये मविआचे उमेदवार विनायक राऊत विरुद्ध महा, महा, महायुतीचे उमेदवार नारायण राणे अशी लढत पाहावयास मिळणार आहे.
कसलं शक्ती प्रदर्शन? अगदी आटापिटा करून केवळ जे काय जमा केले होते त्यांच्या पायाला सुद्धा फोड आले बिचाऱ्यांच्या. शिव्या घालत परत येत होत्या त्या महिला. रखरखत्या उन्हामध्ये दोन किलोमीटर त्यांना चालत नेलं, चालत आणलं. आणि आ, इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून त्यावेळेला इंडिया आघाडीचं झालेलं विराट दर्शन आणि कालचं त्यांचं केविलवाणं दर्शन, त्याच्यातून त्यांचा पराभव निश्चित झालेला आहे. आम्ही उपाशी राहिलो पण दीपकभाई तुम्हाला खायला घातलं. आता खाल्ल्या ताटात घाण केलेली तुमची अवलाद, त्यामुळे, अ, तुम्ही आमच्यावर बोलण्याचा तुम-, तुमचा नैतिक अधिकारच नाही तुम्हाला. सत्तेसाठी दीपकभाई किती लाचार होतात आणि कि-, किती कृतज्ञ, कृतज्ञ वागतात हे अनेक वेळा दिसलेलं आहे. साक्षात प्रवीणभाई ते आहेतच. त्यामुळे कृतज्ञता ज्यांच्या नसानसात भिनलेली आहे त्यांचं नाव दीपकभाई केसरकर. त्यापेक्षा पुढे जास्त आता काही कॉमेंट्स करण्याची गरज नाही.